सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण प्रतिबंधक पथकाच्या वतीनं रेल्वे स्टेशनसमोरील रस्त्याच्या कडेला असलेली अतिक्रमणं हटवण्यात आली.
सोलापूर शहरात गजबजलेल्या मध्यवर्ती अशा रेल्वे स्टेशन परिसरातील रस्त्याच्या कडेला अनधिकृतपणे खाद्यपदार्थांच्या गाड्या लावण्यात आल्या होत्या. यामुळं रहदारीला अडथळा येत होता. गुरुवारी सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक पथकानं या ठिकाणी कारवाई केली. सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत ही मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेली एक चारचाकी हातगाडी, एक स्टील काउंटर, 4 लोखंडी टपऱ्या, 2 स्टीलच्या गाड्या, एक स्टील रॅक, एक गॅस सिलेंडर जप्त करण्यात आला. पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्यानं ही मोहीम राबवण्यात आली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख तपन डंके यांच्या माध्यमातून पथकानं ही कारवाई केली.